नमस्कार, आपण पाहताय Sangli News. गलाई व्यावसायिकांनी संघटन करून सरकार दरबारी मान मिळवावा. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. National Gold Silver Refiners and Jewellers Association Vita आणि गलाई बांधव ज्वेलर्स व मायक्रो रिफायनर्स बांधवांचा भव्य मेळावा नुकताच विट्यातील जयमातादी लॉनवर संपन्न झाला. या मेळाव्यात बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी गलाई बांधवांना एकत्र येऊन संघटन करण्याचा महत्त्वाचा सल्ला दिला. या एकत्रीकरणाने आपल्याला केंद्र सरकारकडून मान दिला जाऊ शकतो, कारण आपण देशातील प्रत्येक राज्यात आपला गलाई व्यवसाय करत आहात. यामधून आपण मोठ्या प्रमाणात करही केंद्र सरकारला अदा करतो, परंतु त्या त्या ठिकाणी असणारी स्थानिक पोलीस यंत्रणा आपल्याला सहकार्य करत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्या या बांधवांना नुकसान सहन करावे लागत आहे. त्यासाठी आपल्या सर्व गलाई बांधवांना एकत्र येऊन याविषयी तज्ज्ञ लोकांना बोलावून त्यांच्याशी सल्लामसलत करणे आवश्यक आहे. तसेच आपल्या व्यवसायातील त्रुटी व अडचणी समजून घेऊन त्यावर मार्ग काढावा लागणार आहे. देशातील प्रत्येक खासदारांशी संपर्क ठेवून त्यांच्या माध्यमातून केंद्रीय व्यापार मंत्रालयातून आपल्याला केंद्र सरकार दरबारी मान मिळवावा लागेल, असे म्हणत या व्यवसायातील मोठी अडचण त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. या मेळाव्यात सर्व गलाई बांधवांना मार्गदर्शन करताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण.
आपल्या संघटनेचे सर्व प्रमुख, विशेषतः सतीश प्रतापशेठ साळुंखे, गणपतराव पुदाले, संजय माने, आणि पहिल्यांदा तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं आज विट्याला जे जमलेला आहात आणि संघटित होण्याचं पहिलं पाऊल टाकलेलं आहे. त्या ठिकाणी उपस्थित सर्व गलाई व्यवसायातील बांधव बंधू भगिनींनो, या विषयाबद्दल आम्हा सर्वांना आपुलकी आहे, कारण हा खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा व्यवसाय आहे. आपण पाहिलं तर आपली माणसं शेती करतात, कष्ट करतात. मुंबईला माथाडी कामगार, गोणी कामगार म्हणून काम केलं, पण व्यापारामध्ये काही कोणाला फार यश आलेलं नाही. पण हा एक व्यवसाय असा आहे की देशभर जाऊन तिथली भाषा अवगत करून, तिथल्या माणसांना नोकर, तिथले कामगार ठेवून तुम्ही देशातल्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये तिथं आहात. आम्ही कधी जेव्हा बाहेरच्या दौऱ्यात जातो, आधी विचारतो की आपलं खानापूर, विटा, खटावमध्ये कोण आहेत का?
तर कोणतरी सांगतं की आहे इथं गलाई कामगारांचं दुकान आहे, तिथं दोन आहे, चार माणसं, पाच माणसं, दिल्लीला तर खूप मोठा समुदाय आहे. पण दुर्दैवानं हा सगळ्या समुदायाचा इतिहास पाहिला तर गोल्ड कंट्रोल ऑर्डरच्या पूर्वी हा व्यवसाय अगदी सोपा व्यवसाय होता. कुठेतरी जिन्याच्या खाली करायचं, कोणी सांगितलं की आले पोलीस कोणते आले म्हटलं की लगेच गुंडाळून सोडून द्यायचा, हा विश्वास तुम्ही सुरुवात केली आहे. पण गोल्ड कंट्रोल ऑर्डर निघाल्यानंतर थोडं सन्मानानं पोलिसांची भीती कमी झाली, तिथं त्रास कमी झाला आणि मग बऱ्याच लोकांनी म्हणजे खूप चांगली प्रगती केली. तर स्वर्गीय प्रताप शेठ आज नाहीत आपल्याकडे, पण त्यांचं स्वप्न होतं की हा व्यवसाय संघटित झाला पाहिजे. त्यांचे चिरंजीव त्यांना देखील या धंद्यात ठेवला. आज काय झालंय की गलाई कामगारांचे एक त्यांचा बरं चाललंय, मोठे मोठे गाड्या बिड्या सगळ्या आहेत, पण तरुण मुलं त्या व्यवसायात काम करायला तयार नाहीत. तुमची दुसरी पिढी जी आहे ती कुठेतरी नोकरी धंदा करून चांगलं शिक्षण असेल तर एम बी ए असेल तर मग बाहेर परदेशात जाण्याची प्रवृत्ती आहे. हा व्यवसाय पुढे कोण चालवणार? जवळजवळ बारा ते पंधरा हजार मायक्रो रिफायनर्स देशभर पसरले, तर बहुतेक सगळे किंवा फार मोठ्या प्रमाणातली माणसं ही आपल्या पश्चिम महाराष्ट्राच्या दोन चार जिल्ह्यातली आहेत, विशेषतः सांगली जिल्ह्यातली आहेत. आणि म्हणून या धंद्याला संघटित स्वरूप देऊन सरकार दरबारी सन्मानानं त्या ठिकाणी बोलावलं गेलं पाहिजे, कारण देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये हा धंदा खूप मोठ्या प्रमाणात भर टाकणारा धंदा आहे. एकंदरीत ज्वेलर्स लोकांचे सगळे जर पाहिलं तर कितीतरी इन्कम टॅक्स या धंद्यातून येतोय, जीएसटी कितीतरी मिळतंय, पण सरकारचं मोठं उत्पन्न होतंय. त्यामुळं या धंद्यामध्ये काम करणाऱ्या व्यावसायिकांना सन्मानानं तिथे वागणूक दिली गेली पाहिजे व ती सन्मानाची वागणूक असेल तर तुम्हाला संघटित व्हावं लागेल. म्हणून आज संघटित होण्याच्या दृष्टीनं सतीशरावांनी प्रताप शेठ दादांच्या स्वप्न जे होतं ते पूर्ण करू शकले नाही, ते आज आपल्यात नाही, तर ते स्वप्न पूर्ण करण्याचा विडा उचललेला आहे. आणि आज ज्वेलरी गोल्ड काउन्सिलमध्ये दिल्लीच्या व्यापार मंत्रालयाच्या काउन्सिलमध्ये मानाचं स्थान मिळालेलं आहे. सदस्य म्हणून तुमचा आवाज त्या ठिकाणी गेलेला आहे. इथं थांबून चालणार नाही. मी सतीशरावांना सांगितलं की कधी आता ठीक आहे, समारंभ हात पुढे ठीक आहे, हे सगळं झालं, पण आपण एकदा काही ठराविक लोकांना, संजय काका असेल जे या व्यवसायातले जाणकार आहेत आणि काही इथले आमदार या परिसरातले आमदार आहेत, पण सगळे मिळून कुठेतरी मुंबई पुण्याला कुठेतरी बसूया, सांगलीला म्हटलं तर आम्ही सांगलीला येतो आणि तुम्ही सगळे प्रश्न आम्हाला नीट समजावून सांगा. लिगल अडचणी काय आहेत, आयपीसीचा जो चारशे अकराचा कलम आहे त्याच्यात काय त्रास होतो तुम्हाला, त्यातून आपल्याला तो कायद्यामध्ये बदल करण्याकरता कशा प्रकारे काय सुधारणा केल्या पाहिजे, त्याला चांगले तज्ज्ञ वकील आपण बघितले पाहिजेत. आज महाराष्ट्रातला साखर धंदा हा फार मोठा धंदा आहे, देशातला सर्वात एक नंबरचा दोन नंबरचा धंदा आहे. कधी उत्तर प्रदेश पुढे जातं, कधी महाराष्ट्र पुढे जातं. सहकारी चळवळी मोठी आहे. आज साखर संघाचं जसं मुंबईमध्ये कार्यालय आहे, तिथे एखाद्या कारखान्याला संचालक केला तर तिथे राहायची व्यवस्था आहे, जेवायची व्यवस्था आहे, तशा प्रकारचं तुमचं एखादं कार्यालय हळूहळू होईल, मुंबईत करा. एखादा काठमांडूचा माणूस आला मुंबईत काय काम आहे, एखादा भुवनेश्वरचा कोणाला बाबुराव पवार काम आहे, तिथे राहता आलं पाहिजे, तिथे माहिती दिली पाहिजे. व्यवसाय ते करायचं स्वप्न ठेवा. कायदेशीर बाबीचा एक वेगळा विषय आहे आणि तुमच्या व्यवसायाची अधिकृत मागणी करण्याकरता इंग्रजीमधून खासदारांना समजून सांगता येईल अशी मांडणी करता काही अधिकारी तुम्ही त्या संघटनेमध्ये ठेवले पाहिजे, काही इकॉनॉमिस्ट ठेवले पाहिजे, अर्थशास्त्र ठेवले पाहिजे. त्यांनी मग दिल्लीतल्या खासदारांना सगळ्या राज्यातल्या, फक्त संजय काकासारखे काही खासदारचे चरण आहेत ते आपली माणसं आहेत, पण सगळ्या देशातल्या खासदारांना ब्रीफ केलं पाहिजे. तुमचा व्यापार मंत्रालयाशी संबंध आहे, कॉमर्स मिनिस्ट्रीशी संबंध आहे, त्या कॉमर्स मिनिस्ट्रीच्या सल्लागार समितीची दिल्लीला संसदेमध्ये असते, तिथं तुमचं म्हणणं मांडलं गेलं पाहिजे. ते करायला त्या दिवसात ते होणार नाही मला जाणीव आहे. तुम्ही सुरुवात केलेली आहे, तर थोडासा मोठ्या ज्वेलरचा आणि छोट्या गलाई कामगारांचा मध्ये काही थोडासा संघर्ष आहे तो मिटवला पाहिजे. आता मला रांका शेठ सांगत होते की तुम्ही बॅलन्स शीट स्ट्रॉंग करा, म्हणजे चेकनी व्यवहार करा. जर चेकनी व्यवहार करा म्हटलं तर कोणाला आवडणार नाही. पण शेवटी तुम्हाला हक्काने बँकेचे कर्ज मिळत असेल तर बॅलन्स शीट पाहिजे. वशिल्याने कोणाला काही कर्ज मिळत नसेल मग पतसंस्थेकडे जाऊन वाटेल ते व्याजाचा दर द्यावा लागतो. तुम्ही भारताच्या अर्थव्यवस्थेचे महत्वाचे घटक आहात, त्याची जाणीव करून घेतली पाहिजे. देशाच्या समृद्धीमध्ये तुमचा मोठा वाटा आहे, पण त्याबरोबर तुम्हाला सन्मान मिळाला पाहिजे, अधिकार मिळाले पाहिजे. पण ते संघटितपणे आपलं म्हणणं मांडल्याशिवाय होणार नाही. आणि तुम्ही ते करण्याकडे तुमचा संबंध राज्य सरकारशी कमी आहे, फक्त पोलिसांचा कुठे येतो, पण तुमचा संबंध केंद्र सरकारशी आहे तुमच्या या व्यवसायाचा.
त्यामुळं केंद्र सरकारच्या सभागृहामध्ये, दिल्लीच्या लोकसभा राज्यसभामध्ये प्रभावीपणे सगळ्या खासदारांनी तुमचं म्हणणं मांडलं पाहिजे. फक्त सांगली, सातारा, कोल्हापूरच्या दोन तीन खासदारांनी म्हणून चालणार नाही. आणि ते करता खासदारांचं ब्रिफिंग असेल, दिल्लीमध्ये किंवा संसदेचं अधिवेशन चालू होतं त्या सर्व खासदारांना बोलवून एक चांगला कार्यक्रम तिथे करून मिटिंग घेऊन जेवण ठेवून त्यांना ब्रीफ केलं पाहिजे, प्रश्न विचारायला लावले पाहिजे, त्यांना प्रश्न विचारायचं ब्रीफिंग केलं पाहिजे. त्यातून मग तुमचा आवाज मोठा पुढे जाईल. त्याचबरोबर तुमच्या व्यवसायामध्ये दुसऱ्या पिढीची तरुण मुलांना आकृष्ट करणं गरजेचं आहे. कोणी यायला तयार नाही, सगळे सरकारी नोकऱ्या घेऊन कुठेतरी जायचा विचार करतात किंवा दुसरा धंदा करायचा प्रयत्न करतात, तसं चालणार नाही. आता कितीतरी लाखो माणसं या धंद्याशी संबंधित आहेत. यामध्ये एक तर मोठ्या रिफायनर्सनी जर हा धंदा घेतला, गिळंकृत केला, तर म्हणजे आपल्या बारक्या बारक्या कामगारांचं काय होणार आहे? तो धोका आहे. त्याकरता आतापासून तयारी केली पाहिजे. योग्य प्रमाणे दोन्ही ठिकाणी सगळे वाढ कशी होईल. खरं म्हणजे हा धंदा शंभर पट वाढण्याची क्षमता आहे. आज आपण सोनं विकत घेणारा मोठा देश आहे की नऊ दहा नऊशे टन सोनं आपल्याकडे आयात होतं. गलाई कामगार मला वाटतं तीन चारशे पाचशे टन सोनं हाताळतात, साधी गोष्ट नाही. पण त्याप्रमाणे या धंद्याला सन्मान मिळत नाही, त्या धंद्याची सुनवाई दिल्ली दरबारी होत नाही. आज जे संघटित आहेत त्यांचंच ऐकलं जातं. म्हणून संघटित करण्याकरता तुम्ही जे पाऊल टाकले ते अतिशय स्वागतार्ह आहे. आता पुढची स्टेप जी आहे की तुम्ही आम्हाला बोलवलं पाहिजे. एक तुम्ही वीस पंचवीस तीस लोकांचा एक कोर ग्रुप करा, संचालक मंडळ करा, त्यातून मग आपण सगळे विषय हाती घेऊ. मी जवळजवळ वीस एक वर्ष दिल्लीमध्ये संसदेमध्ये काम केलेलं आहे. आत्ता जरी नसलो तरी तिथली पद्धत, तिथली परंपरा माहिती आहे कशा प्रकारे करायचं असतं. संजय काकांसारखे माणसं आहेत, तर सगळ्यांनी मिळून आपण या धंद्याला पुढं धोका निर्माण होणार नाही, त्या धंद्याची वाढ होईल, तुम्हाला सन्मान मिळेल, त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे. कारण तुम्ही इतकं मोठं काम करता, स्वतःला अंडर एस्टिमेट करू नका. पण देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये खूप तुमचा मोठा वाटा आहे, तो आणखी कितीतरी पट वाढू शकतो. त्याचबरोबर रांका शेठ सारखे मोठे ज्वेलर्स आहेत, त्यांच्याशी तुमच्या गलाई कामगारांचा चांगला सुसंवाद झाला पाहिजे. तुम्ही काही परस्परांचे विरोधक नाही, पण सुसंवाद साधला, तुमच्या अडचणी काय आहेत, आमच्या अडचणी काय आहेत, तुमचा सल्ला काय आम्ही करू शकतो की नाही, ही चर्चा केली पाहिजे. मला वाटतं आज सुरुवात झालेली आहे, पण आता इथं थांबू नका.
प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. सगळे आधुनिक मशिनरी मशिनरी तयार करणे लोक दाखवत आहेत आणि एका ठिकाणी एवढा मोठा सगळ्या म्हणजे देशातला गलाई कामगारांचा जो धंदा इथं आलेला आहे, सगळे तुमचं काम धंदा गावं राज्य सोडून इथं आलेला आणि एवढी मोठी ही संघटना तुमची आहे, ती संघटनेची प्रचंड मोठी ताकद आहे. ती ताकद वापरून आणि मग त्यामध्ये थोडंसं टेक्निकल ज्या लोकांना शिकायचं ते छोटे छोटे एक गोल्ड मेटलर्जीचे एक छोटे कोर्स समजा महिन्याभराचे दोन महिन्याचे I I टीमध्ये करता येतात, ते आयोजित करता येतील. तर तरुणांना सायंटिफिक बॅकग्राऊंड, टेक्निकल बॅकग्राऊंड देऊन मग तयार केलं पाहिजे, मग जगाशी तुलना केली पाहिजे. आज अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये जेव्हा माणूस एखादा विद्यार्थी ग्रॅज्युएट होतो, जेव्हा त्याचं पदवीदान समारंभ फार मोठा कार्यक्रम असतो अमेरिकेमध्ये, त्यावेळेला सोन्याची अंगठी अत्यंत महत्वाचा घटक असतो. त्या सगळ्या सोन्याच्या अंगठ्या घेतल्या तर देशाचं जेवढं सोनं येतं त्या दहा पट तिथं सोनं अमेरिकेत. तुम्हाला ते देता येईल का? आणि काय काय गोष्टी आहेत ते करता येतील का? कसं पुढं वाढ करता येईल याकरता आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. कधीही कुणाचंही काही काम असलं तर आमची कार्यालय आमचं उघडं आहे, कधी या, मुंबईत आपण बसूया, सांगलीला बसूया, कराडला बसूया, दिल्लीला बसूया, पण संघटित करायचा प्रयत्न करूया. संघटनेमध्येच ताकद आहे, संघटित झाला तरच तुमच्या धंद्याला आणखी ऊर्जित वाढ.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, vita.